अंबरनाथमध्ये यंदा प्रथमच अंबरनाथ युवा रंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. धुलिवंदन म्हटलं की तरुण पिढीचा आवडता सण. धुलिवंदन हा ज्याप्रमाणे मुंबई आणि ठाणे यांसारख्या शहरात साजरा होतो, अगदी त्याचप्रमाणे अंबरनाथमध्ये देखील यावर्षी साजरा होणार आहे. कारण अंबरनाथ युवा रंग महोत्सवामध्ये आंतरराष्ट्रीय कलाकार असलेले डीजे स्मिता चौधरी ही अंबरनाथच्या तरुणांना आपल्या लाईव्ह डीजेच्या तालावर बेधुंद करणार आहे. कल्याण भिवंडी लोकसभेचे युवासेना निरीक्षक निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेच्या साई सेक्शन परिसरातील अटल उद्यानात सोमवारी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत हा अंबरनाथ युवा रंग महोत्सव आयोजित करण्यात आलाय. यामध्ये live DJ, live food counters, नैसर्गिक रंग, रंगीत सजावट, आकर्षक खेळ आणि सेल्फी पॉइंट अशी व्यवस्था करण्यात आली. तर ज्या प्रकारे धुलिवंदन मुंबई, ठाणे यांसारख्या शहरात साजरी होते, त्याच प्रकारचा आनंद अंबरनाथकरांना घेता यावा यासाठी अंबरनाथ शहरात प्रथमच हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून अंबरनाथकरांनी मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन आयोजक निखिल वाळेकर यांनी केलंय.
अंबरनाथमध्ये प्रथमच आम्ही यंदा युवा रंग महोत्सव असा एक धुलिवंदनानिमित्त 25 तारखेला कार्यक्रम ठेवलेला आहे. अंबरनाथ पूर्वेकडील अटल उद्यान, साई सेक्शन, सूर्योदय हॉलजवळ आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्यामध्ये इंटरनॅशनल लेवलच्या एक आर्टिस्ट आहेत, ज्या डीजे आर्टिस्ट आहेत आणि त्या त्यांच्या तालावर सर्व अंबरनाथकरांना नाचवणार आहेत. त्याचप्रमाणे धुलिवंदन म्हटलं की रंग आला, तर नैसर्गिक रंगांच्या माध्यमातून आम्ही ही धुलिवंदन साजरी करणार आहोत. याचबरोबर इथे लाईव्ह फूड काउंटर्स असतील, महिलांसाठी विविध कार्यक्रम असतील, लहान मुलांसाठी विविध गोष्टी असणार आहेत. त्याचप्रमाणे आकर्षक खेळ लहान मुलांसाठी असतील, महिलांसाठी आम्ही इथे खेळवणार आहोत. त्याचप्रमाणे विविध सेल्फी पॉईंट्स असतील, थोडंसं काही रेन डान्स वगैरे मध्ये आम्ही इथे करणार आहोत. आणि कुठच्याही झाडांना, कुठच्याही गोष्टींना इजा न पोहोचवता आम्ही इथे रंगीत नैसर्गिक रंग इथे खेळून साजरे करणार आहोत. आणि या कार्यक्रमासाठी खास करून आम्ही अंबरनाथमधील सर्व प्रतिष्ठित नागरिक असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, पोलीस असेल, प्रशासन असेल किंवा पत्रकार मित्र असतील, या सर्वांना एकत्रित करून ही रंगपंचमी आम्ही इथे खेळणार आहोत. नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की जी गोष्ट मुंबई, ठाण्यामध्ये होते, ती गोष्ट आपल्या अंबरनाथमध्ये यंदा आम्ही घेऊन येणार आहोत. प्रथमच अंबरनाथमध्ये ही धुलिवंदन आपण रंगपंचमी आपण साजरी करणार आहोत. त्यासाठी 25 तारखेला सकाळी 9 वाजेपासून दुपारी 1 वाजेपर्यंत आपण हा कार्यक्रम ठेवला आणि या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी, आस्वाद घेण्यासाठी आपण मोठ्या संख्येने नक्की उपस्थित राहा, असं मी तुम्हाला आवाहन करतो.